नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. दुधी असेल इतर वेलवर्गीय पिकांमध्ये कळीची कूज होऊ न देता जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला कसं मिळवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सध्या गेल्या दहा बारा दिवसापासून बऱ्याचशा ठिकाणी पाऊस झाला. अशा वेळेस पानं खराब होणं, त्यानंतर कळी कुजणं आणि शेंडा न मिळून आपल्याला उत्पादनात त्या ठिकाणी घट येणं, या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत, आजच ऐंशी कॅरेटचा तोडा झालेल्या प्लॉटमध्ये आपण या कळ्यांची संख्या बघतोय. आज ऐंशी कॅरेटचा तोडा झाला. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
हो सर. प्रकाश विष्णू भारसाकर, राहणार भरतपूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
राहणार भरतपूर, म्हणजे काय गावाचं नाव भरतपूरच आहे का?
हो, भरतपूरच.
शहा पंचाळ्याच्या जवळ.
हो, शहा पंचाळ्याजवळ.
आपला मोबाईल नंबर
पंच्याण्णव एकसष्ट पंच्याण्णव झिरो सहा अठरा.
पंच्याण्णव एकसष्ट पंच्याण्णव झिरो सहा अठरा.
झिरो सहा अठरा.
एकंदरीत गेल्या दहा बारा दिवसापासून अवकाळी पाऊस तुमच्या सिन्नर तालुक्यात झाला, चांदवडला झाला, बऱ्याचशा ठिकाणी झाला, येवल्यात झाला, नाशिकमध्ये म्हणजे आपल्या पूर्ण जिल्ह्यात पाऊस झाला.
हो, झालं. हो.
एकंदरीत काय वाटलं तुम्हाला ही कळ्यांची संख्या, ही गुणवत्ता, डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्हाला काय फायदा झाला?
म्हणजे पाऊस झाला ना तर बाकीचे जे प्लॉट आहे ना शेजारचे आपले, त्यांच्या कळ्या कुजलेल्या आहे.
कुजलेल्या
हां, पण आपण जे डॉक्टर किसानच्या वेळापत्रकानुसार जे औषध फवारणी केले ना, त्यांना बाग व्यवस्थित राहिला आपला. ज्या कळ्या आहे त्या सरळ आहे, कूज कमी आहे, पानं व्यवस्थित आहे.
या ना पुढे, म्हणजे ह्या नवीन कळ्या आता हे ठीक आहे, आपण बघतोय आजच तोडा झाला, उद्या परत तोडावं लागेल.
हां, या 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 डॉक्टरांच्या ज्या वेळापत्रकनं आपण हे फवारणी केले त्यानुसार आपले या कळ्या अशा दिसत आहे बघा.
आता ही कळी उद्या तोडावं लागेल तुम्हाला, बरोबर?
हो, ही उद्या तोडावं लागेल सकाळी.
या कळ्यांची संख्या आहे, शेंडा मारायचं आणि पानं काढायचं पण काम चालू आहे तुमचं.
हो
योग्य काम त्या ठिकाणी जर आपण केलं तर शेतकरी बांधवांनो, येत्या दिवसामध्ये आपल्याला माहिती आहे या पावसामुळं ही जी परिस्थिती झालेली आहे, हे बघा ही कूज इथं पण आहे, असं नाही की त्यांच्याकडं नाही आहे, पण अगदी नगण्य प्रमाणात आहे, खूप कमी आहे.
हो,
ही कूज होती, ही कूज थांबून अशा कळ्या तुम्हाला मिळवायच्या, सॉफ्ट कळी या कळ्या दिसत आहे. अशा पद्धतीने पुढं जाऊ आपण, या पुढं अजून या, म्हणजे एकाच ठिकाणी नाही दाखवत तुम्हाला, हे बघा प्लॉट पूर्ण दाखवतो तुम्हाला. ह्या कळ्यांची संख्या बघू शकतात, अशा पद्धतीने कळ्यांची संख्या आहे, या कळ्या तुम्ही बघतायत. मग याच्यासाठी आपल्याला काय करायचं, ही कूज आपल्याला होऊ द्यायची नाही, ही जी कूज आहे आपल्याला होऊ द्यायची नाही. त्याच्यासाठी हे पानं तुम्ही खाली बघताय, पानं काढायचं काम चालू आहे. मग अशा वेळेस पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी काय करायची, सकाळी दव पडतंय, कळी कूज होते, जास्तीत जास्त कळ्यांची संख्या वाढवायची, सेटिंग चांगलं मिळवायचंय, दिवसाआड एकरामध्ये शंभर कॅरेट मिळवायचे. त्यांनी आपला किती एकरचा प्लॉट आहे हा?
आपला पंचवीस गुंठेची.
पंचवीस गुंठ्यात ऐंशी कॅरेट आज निघाले, उद्या पण परत चाळीस पन्नास कॅरेट निघतील, दिसतंय आरामात निघतील.
हो हो हो, आरामात. हो,
मग याच्यासाठी शेतकरी बांधवांनो, सकाळी दव पडत असेल तर पहिली फवारणी त्या ठिकाणी जर कूज तुम्हाला अशा पद्धतीने जाणवत असेल, अशी कूज जाणवत असेल, कळी येते कूज होते, तर त्या ठिकाणी पहिली फवारणी तुम्हाला करायची सकाळच्या दव बादडामध्ये दोनशे लिटर पाण्याला त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, I P L बायोलॉजिकलचा आणि टचअप पाचशे ग्रॅम. या फवारणीनंतर दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं आहे. कळ्यांची संख्या वाढवायची, अशी सॉफ्ट कळी तुम्हाला मिळवायची.
नीट लक्षात घ्या, अशी कळी मिळवायची, ती कळी दिसते तुम्हाला, अशा कळ्या तुम्हाला मिळवायच्या आहे. सगळीकडे तुम्ही बघताय कळ्यांची संख्या आज ऐंशी कॅरेट तोडून ऐंशी कॅरेट तोडून एवढ्या कळ्यांची संख्या आहे. उद्या देखील मला वाटतंय ह्या ज्या कळ्या मी बघतोय, दादा दाखव रे, ह्या ह्या ज्या कळ्या दिसताय हे बघ, हे आपल्याला उद्या चाळीस पन्नास कॅरेट तर आराम, पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
हो आराम. हो
मी एकरामध्ये ऐंशी ते शंभर सांगतो, म्हणजे पंचवीस गुंठ्याला जर ऐंशी कॅरेट मिळत आहे, दुसऱ्या दिवशी परत चाळीस पन्नास कॅरेट मिळत आहे, त्याच्या पुढच्या दिवशी परत जर पन्नास साठ कॅरेट मिळतील, सातत्याने तोडा सुरू ठेवायचा असेल तर पहिली फवारणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन, त्याच्या पुढच्या दिवशी एक कीटकनाशकचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. तो स्प्रे करत असताना तुम्हाला खूप महत्त्वाचा स्प्रे आहे तो, त्या ठिकाणी तो फवारणी करत असताना प्रोक्लेम इमामेक्टिन शंभर ग्रॅम, ॲक्ट्रा शंभर ग्रॅम, बावीस टीन दोनशे ग्रॅम, त्याच्या दोन दिवसानंतर तुम्हाला कळ्यांची संख्या वाढवायची आहे. पॉलिनेशनची संख्या म्हणजे कळ्यांचे फुलामध्ये रूपांतर करायचंय, कळी जास्त निघाली पाहिजे. ह्या ज्या कळ्या दिसत आहेत छोट्या छोट्या, ह्या पूर्ण सेट झाल्या पाहिजे, ह्या कळ्या दिसत आहेत. याच्यासाठी तुम्हाला दोनशे लिटरला ताक पाच लिटर, गूळ दोन किलो, झिंक शंभर ग्रॅम आणि दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम असं ॲप्लिकेशन फवारणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी करून घ्यायचंय. त्यानंतर परत एकदा पहिलं ॲप्लिकेशन तुम्ही देताय एकरी एक लिटर प्लॅटिनम चार किलो कम्फर्ट सोल्युशन, सहाव्या सातव्या दिवशी पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. सहाव्या सातव्या दिवशी पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. एकरी पाचशे ग्रॅम रॅडिक्स धनकीर्तीचं, त्याच्यासोबत तीन ते चार किलोपर्यंत बारा सहा बावीस हे ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊन घ्यायचं आहे. फळांवर त्या ठिकाणी ब्लॅक डॉट येत असतील, करप्या रोगाचा प्रादुर्भाव पानांवर जाणवत असेल, त्याचप्रमाणे डावणी मिल्डू भुरीचा प्रादुर्भाव असेल, तिथं स्पॉट किलर पाचशे मिली आणि झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे करा. प्रोक्लेम ॲक्ट्रा बावीस टीन नंतर तुम्हाला पुढचा स्प्रे तुम्हाला दालचिनी पावडर, ताक, गूळ हा स्प्रे सांगितला. त्याच्यानंतर तीन दिवसांनी तुम्हाला स्प्रे करायचा आहे त्या ठिकाणी, नीट लक्षात घ्या. स्पॉट किलर पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम, डाग यायचे येऊ द्यायचे नाही आपल्याला. ह्या ज्या नवीन कळ्या आहे ही पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी ॲग्नॉर पाचशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम अशी करायची. प्रकाशजी एक प्रश्न विचारतो की पंचवीस गुंठ्याचा प्लॉट आहे, सातत्याने पाऊस सुरू आहे, प्लॉट सुरू होऊन एक दहा पंधरा दिवस वीस दिवस झाले असतील, पण येणाऱ्या पावसामध्ये आज प्लॉट तुम्हाला काय वाटतंय?
हो सर, तुमच्या मार्गदर्शनाखालीच आता बघा तुम्ही कळ्या बघा.
नाही मी बघतोय, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल? शेतकरी पण बघताय, शूटिंग बघताय की कळ्या बघताय, आपण चार वेळा पुढं आलो मागं गेलो,
नाही नाही, आपण सरांनी जे औषधांचे वेळापत्रक दिले आपण त्याच्यानुसार फवारण्या करतो. आता तुम्ही बघू शकतात एकदम सरळ कळी आणि डाग पण नाही, ब्लॅक डाग पण नाही त्याच्यावर, एकदम व्यवस्थित आहे.
इतकं सुंदर आहे बघा.
कळ्या पण दिसत आहे तुम्हाला सर्व.
मग याच्या आणि तुम्ही काकडीला देखील डॉक्टर किसनचं मार्गदर्शन घेतलं, आज काकडीच्या पण वीस पंचवीस तीस जाळ्या होत्या, सत्तावीस जाळ्या होत्या.
हो, काकडीला पण चालू आहे. हो, सत्तावीस जाळ्या होत्या काकडीच्या. हो,
काय वाटलं तुम्हाला एकंदरीत डॉक्टर किसन?
एकदम म्हणजे बदल डायरेक्ट दिसून येतो सर आता.
नक्की नक्की शेतकरी बांधवांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की शेतकऱ्याच्या तोंडून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम डॉक्टर किसान आतापर्यंत करत आलं.
हो.
तुमचा वेलवर्गीय पिकामध्ये दुधी भोपळा असेल, काकडी असेल, गिलका असेल, दोडका असेल, या पिकांमध्ये सध्या पाऊस थांबल्यानंतर ही समस्या भेडसावणार आहे, म्हणून त्या तीन ते चार फवारण्या आणि दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगण्याचा मी प्रयत्न केला. त्याच्यातून पुढं जाऊन पुढच्या एक दीड महिना जो मालाचा शॉर्टेज होणार आहे त्यामध्ये आपल्याला कसं आपलं पीक उभं ठेवून आपल्याला जास्तीत जास्त मालाची गुणवत्ता टिकून जास्तीत जास्त माल आपला मार्केटला कसा जाईल आणि दोन पैसे आपल्या हातात कसे राहतील, की येणाऱ्या वातावरणामध्ये दवधुका असेल, थंडी असेल, या वातावरणामध्ये आपण कशा पद्धतीने मालाची गुणवत्ता टिकून ठेवून मालाची आवक जास्त मिळवून आपल्याला दोन पैसे खिशात ठेवण्यासाठी अशा पद्धतीने काम जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला चांगला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. हेच डॉक्टर किसानचं ब्रीदवाक्य आहे, खर्च कमी उत्पादन जादा. काय वाटलं तुम्हाला, खर्च खूप असा आवाढव्य खर्च आहे का खूप महागड्या फवारण्या करायला लावल्या का?
नाही नाही काय नाही सर, मागाडल्या खा हे नाही, जर आपण खर्च केला नाही तर ते हे न राहणारच नाही ना व्यवस्थित.
राहणार नाही.
हो
पण मग खर्च करायचा तर त्या ख म्हणजे एखादी फवारणी केली तर त्याचा रिझल्टच आला पाहिजे की ज्या कारणासाठी फवारणी करतो.
हो, खर्च केल्याचा फायदा भेटतोच आहे सर आपल्याला. हो, रिझल्ट आहे.
आता इतकी सुंदर कळी आहे समजा ही, आता ही कळी आहे किंवा ह्या ज्या कळ्या आहे आपल्याला ह्या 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 सगळ्या कळ्या दिसत आहे, ह्या वाचवायच्या आहे. ठीक आहे, दोन पाच टक्के कूज तुमच्याकडं पण होणार आहे, सगळीकडेच होणार आहे, पाऊस चालू आहे, पण आपल्याला ऐंशी टक्के माल हातात मिळाला पाहिजे आणि त्या संदर्भात काम करत असताना अशा फवारण्या नक्की तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या.
हो, पाऊस चालू आहे सर.
जास्त माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये डॉक्टर किसानचे सगळे नंबर दिले आहेत, त्या नंबरवर संपर्क करून अधिक फायदा घेण्यासाठी त्या नंबरचा वापर करा आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.